Pahalgam दहशतवादी हल्ला हा सुरक्षेतल्या उणीवांमुळे झाल्याचं केंद्र सरकारनं मान्य केलंय. सर्वपक्षीय बैठकीमध्ये केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी कबुली दिली आहे. मात्र यामुळे पर्यटकांचा नेहमी राबता असणाऱ्या या भागात सुरक्षेबाबत एवढी मोठी चूक कशी झाली, सोबतच हल्ल्यावेळी सुरक्षा दल सीआरपीएफ कुठे होते, मदत पोहोचायला इतका उशीर का झाला, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
होय, सुरक्षेत उणीवा राहिल्या. पहलगाम हल्ल्यानंतर केंद्राची कबुली. सुरक्षेतली चूक सत्तावीस पर्यटकांच्या जीवावर बेतली. बावीस एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यानं अख्खा देश हादरला. तब्बल सत्तावीस निष्पाप पर्यटकांचा हल्ल्यात मृत्यू झाला. यानंतर तातडीनं मदत बचाव कार्य सुरू झालं. सरकारी पातळीवरही हालचाली वाढल्या. केंद्र सरकारनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली तातडीची सर्वपक्षीय बैठक बोलावली. या बैठकीत केंद्रानं सुरक्षेत उणीव असल्याचं मान्य केलं. kashmir नेहमीच धगधगता असा प्रदेश, तरीही सुरक्षाकर्मी कसे नव्हते, सुरक्षा दल कुठे होते असे सवाल आता उपस्थित झाले. मात्र कुठे ना कुठे सुरक्षेत त्रुटी राहिल्याचं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी मान्य केलंय.
आईबी के ओर से, होम मिनिस्ट्री के ऑफिशियल्स के ओर से ब्रीफिंग किया गया है, घटना कैसे हुई और कहाँ चूक हुई इसका भी बताया। और जो जगह जहाँ घटना हुई उस जगह में वो मेन रोड पे नहीं है, पैदल चलना पड़ता है या घोड़ा से चलना पड़ता है, जो लगभग वहाँ से ढाई घंटे दो घंटे दूर जिस मीडोस है जहाँ ये घटना हुई उसके बारे में बताया और सब पार्टी को बताया कि सब कुछ अच्छा चलते हुए भी ये घटना एक चूक हुई है और इससे सब दुखी है और ऐसा घटना आगे नहीं होना चाहिए, इसके लिए क्या-क्या प्रबंधन किया गया है इसके बारे में ऑफिशियल्स अपने ब्रीफिंग में एक्सप्लेन किया है.
या बैठकीत बोलताना अमित शहा यांनी पहलगाममधल्या सुरक्षेमध्ये त्रुटी राहिल्याचं कबूल केलं. तसंच या प्रकरणी चौकशीचे आदेशही दिले. या बैठकीत झालेल्या चर्चांवेळी माहिती देताना सरकारनं म्हटलं, हल्ला झाला ते ठिकाण बैसरण हा मार्ग अमरनाथ यात्रा सुरू झाल्यानंतर जून महिन्यात उघडला जातो. याच भागात अमरनाथ यात्रेसाठी आलेले भाविक विश्रांती घेतात. पण यावर्षी सरकारला कोणतीही माहिती न देता स्थानिक टूर ऑपरेटर्सनी या भागात पर्यटकांचं बुकिंग जून आधीच घेण्यास सुरुवात केली. तो परिसर स्थानिक अधिकाऱ्यांनी विना सूचना पर्यटकांसाठी खुला केला. स्थानिक अधिकाऱ्यांनी पोलिसांनाही याची माहिती दिली नव्हती. वीस एप्रिलपासून तिथं पर्यटक येऊ लागले, त्यामुळेच त्या भागात सुरक्षा व्यवस्था तैनात नव्हती.
सरकारनं चूक मान्य केल्यानंतर हल्ल्याची आबिती अनुभवलेल्या नागरिकांनी संताप व्यक्त केला. नेत्यांना हेलिकॉप्टर आणि गाड्यांसह सुरक्षितता मिळते, पण आमच्यासाठी काहीच नाही. आम्ही टॅक्स भरतो, पण तिथे ना लष्कर होतं ना पोलीस, असं म्हणत पहलगाम हल्ल्यातल्या गुजरातच्या मृताच्या पत्नीनं केंद्रीय मंत्र्यांवर संताप व्यक्त केला.
આજ પછી કોઈ દિવસ કોઈ વોટ જ નહીં કરતા. જો આપણી ગવર્મેન્ટને પોતાની સુવિધા રાખવી છે, તમારા પાછળ કેટલા વીઆઈપી હોય છે, કેટલી ગાડીઓ હોય છે, તમારો જીવ જીવ છે. આ ટેક્સ પે કરે છે એનો જીવ જીવ નથી. આ આ છોકરાઓનું શું, આનું ભવિષ્ય શું? આને ડોક્ટર બનાવી છે, આને એન્જિનિયર બનાવો છો, હું કઈ રીતે બનાવીશ?
तर विनय नरवालच्या मृत्यूनंतर त्यांच्या बहिणीने सुद्धा संताप व्यक्त करत दीड तास कुणीही मदतीला आलं नाही अशी माहिती दिली.
कोई नहीं आया वहां पे, डेढ़ घंटा वो जिंदा था तब तक कोई नहीं आया वहां पे. अगर कोई हेल्प होती, आर्मी होती तो फिर वो बच सकता था. कोई नहीं आया वहां पे, कोई नहीं आया.
पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू kashmir आणि सीमेवरच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनलाय. पहलगाममधल्या सुरक्षेबाबतची डोळेझाक आपल्याला भोवलीय. आता केंद्राकडून तपास केला जातोय. मात्र पहलगाम हल्ल्यातून बोध घेऊन आता सुरक्षेचं कवच अधिक घट्ट करावे हीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.